पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे राज्यातील सुमारे 50% द्राक्ष बागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचा सर्वाधिक फटका NASHIK विभागाला बसला आहे. यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नैराश्याचे वातावरण असून शेतकरी द्राक्ष बागेवर कुऱ्हाड चालवत आहेत. वातावरणाचा मोठा परिणाम द्राक्ष बागेवर पडत असल्याने शेतकरी वर्ग बागांना नष्ट करत आहेत. याकडे प्रशासनाने गांभीर्याने दखल देण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
NASHIK जिल्ह्यामधील बागायतदार बाग का तोडत आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात.
बाग हा म्हणजे 3 वर्षापासून सारखा म्हणजे गारपिटी पाऊस यामुळे कदरून मी बाग हा तोडीत आहे. दरवर्षी 4-5 लाख रुपये खर्च करून पण त्याला काहीच येत नाही. एक वर्ष 2 वर्ष झालं तेव्हा गारपिटी झाली, त्याच्यानंतर कमी माल आला, खर्च पण फिटला नाही. यावर्षी तर काहीच मालच नाही आला, एक एक घडसुद्धा नाही झाडावर आला. त्याच्यामुळे मी मला यावर्षी पण 4.5-5 लाख रुपये खर्च केले, तर मी आता तो तोडून टाकीत आहे.
कॅमेरामन स्वप्नील सह रवींद्र जाधव, 24/7 News, NASHIK.